हा यूट्यूब फॅमिली, आज संध्याकाळच्या जेवणात बघा आपला अंड्याचा बेत आहे, त्यामुळे कढईत ग्रेव्ही, टोमॅटो कांद्याची ग्रेव्ही टाकली. खोबरं, लसूण, कोथिंबीर ती पण बारीक करून टाकलेली आहे याच्यामध्ये अशी. ते आपल्याला जेवढं कूट केले तेवढं सगळं टाकून मस्तपैकी असं परतून घ्यायचं. हे तेल कमी पडलं आहे म्हणून मी तेल टाकलं आहे वरनं थोडंसं. नंतर अंडी टाकली त्याच्यामध्ये परतून. असंच अंडी टाकल्यानंतर पण चांगलं दोन तीन मिनटं ठेवायचं तसंच थोडंसं मीडियम गॅसवर. मग मसाला टाकायचा त्याच्यामध्ये, आपल्याला पाहिजे तेवढं तिखट पण मी टाकून घेतलेलं आहे. मुलं आमचे जास्त तिखट खात नाही, त्यामुळे मी कमीच तिखट वापरते. आणि नंतर पाणी ओतलं त्याच्यामध्ये गरम करून. गरम पाणी ओतल्यावर चव खूप मस्त लागते मित्रांनो. जरा गार पाणी आपल्याला नाही ओतायचं. आणि पाणी ओतल्यावर बघा असं हलवून घ्यायचं थोडं मस्त. घट्टसरपणा जरा जास्त वाटतोय, त्यामुळं जसं आपल्याला पाहिजे तसं आपण पाणी कमी जास्त करू शकताय मित्रांनो. तर मी अजून ह्याच्यातमध्ये हे बघा कसले भारी दिसायला लागले मस्त असं. तर थोडं पाणी ओतलं मित्रांनो मी, जरा घट्ट वाटायला लागली भाजी, त्यामुळं मस्त असं दिसायला लागले बघा. कसला खमंग वास सुटला मित्रांनो घरात सगळ्या, कसला भारी कट वाटायला लागलाय, लय मस्त छान अशी भाजी झाली मित्रांनो. तुम्ही पण अशाच पद्धतीनं बघा करून एकदा भाजी, कशी चव लागते ते पण मला सांगा. आणि इकडं भाजी टाकली, मग मुलांना सांगितलेला अभ्यास करून घ्या म्हणून. माझी भाजी भाकरी होईपर्यंत त्यांना सांगितलेलं अजिबात उठायचं नाही, अभ्यास करत बसायचं म्हणून. त्या दोघांचं तिकडं चाललं आहे अभ्यासाचं. मग इकडं मी गरम गरम भाकरी तोपर्यंत करायला घेतल्या, मस्त अशा गरम भाकरी भाजी करून घेतली. आणि माझा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला ते पण मला नक्की सांगा मित्रांनो. आणि या जेवायला तुम्ही पण गरम गरम भाकरी खायला या.